नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. आता हे गुलगुले आपण गुळामध्ये केलेले आहेत. अतिशय सुंदर, टेस्टी आणि परफेक्ट रेसिपी आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपण छानपैकी वितळवून घ्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये हा गूळ घेतला मी. त्यानंतर आता एक वाटी आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता समजा जर आपण एक वाटी गूळ घेतलेला असेल तर दीड वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि गॅसवर व्यवस्थित हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. छानपैकी एक ते दोन उकळी आल्यानंतर बंद करायचा आहे, पण गूळ वितळल्यानंतर एक दोन उकळी काढायची. आता हे गुलगुले तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर आता अशा प्रकारे आपण हा गूळ वितळवून घेतोय. आता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. छान असं चाळून घ्यायचं आहे पीठ. आणि तुम्ही ह्यामध्ये वेलची पूड घालू शकता, कच्ची बडीशोप घालू शकता, पण या ठिकाणी मी त्याचा काही वापर केलेला नाही. अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे वितळलेलं गुळाचं पाणी थोडंसं थंड झाल्यानंतर आपण ह्यामध्ये ओतणार आहोत. तर ओतताना डायरेक्टली ओतायचं नाही, चहा गाळणीचा वापर करायचा, जेणेकरून गुळामध्ये जो कचरा वगैरे असतो तो त्या चहा गाळणीत राहील आणि छानपैकी पाणी आपलं फक्त त्या पिठामध्ये मिक्स होईल. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल संपूर्ण गुळाचं पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता छानपैकी हे फेटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे फेटून घेते आणि एक दहा मिनटं बाजूला ठेवायचे. दहा मिनटानंतर त्याच्यामध्ये थोडासा सोडा घालायचा आहे आणि पुन्हा छान फेटून घ्यायचं आहे. आता पीठ कितपत पातळ करायचं तर छान असं आपण जसं भजीचं पीठ करतो अगदी त्याच प्रकारे हे सुद्धा पीठ आपण फेटून घ्यायचं आहे. आता हाताच्या साहाय्याने आपण भजी टाकणार आहोत. छान तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आता हे भजी सोडलेले आहेत. सुरुवातीला जेव्हा आपण भजी टाकतो हे तेव्हा थोडेसेच टाकायचे आहेत, कारण तो सुरुवातीला एकदम तेल गरम झालेलं नसतं. आता तुम्ही पाहू शकाल हे छान असे आपण गुलगुले पलटून घ्यायचे आहेत. सुरुवातीला स्लो गॅस ठेवायचा आहे आणि एकदा का नाही गुलगुले पलटले की मीडियम गॅसवर छान हे तळून घ्यायचेत. आता जेव्हा तळून होतात गुलगुले तेव्हा आपण जेव्हा बाहेर काढतो तेव्हा एकदम मऊ असतात ते, आणि थोडेसे थंड झाल्यानंतर जसे कोमटसर असतात तेव्हा छान असे कडक मस्त लागतात आणि चहामध्ये बुडवून तर हे प्रचंड भन्नाट लागतात. तर अशा प्रकारे हे पौष्टिकसुद्धा आहे आणि लहान मुलांना नाश्त्याच्या वेळेस हा खाऊ दिला पाहिजे. खूपच छान टेस्टी होतो आणि मुलंही आवडीने खातात. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण हे बाकीचे गुलगुले तळून घेतोय. तुम्ही पाहू शकाल अगदी टम्म फुगलेत मस्तपैकी आणि खूप छान असा वास गोडसर सुटलेला आहे. आणि हे गुलगुले गुळातलेच खूप छान लागतात साखरेपेक्षा, त्यामुळे गुळातले नक्की ट्राय करा.
आणि अशा प्रकारे आपले दुसऱ्या बॅचमधले देखील गुलगुले अगदी मस्त असे तळून झालेले आहेत. पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच प्लीज तुम्हाला जर ही रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.